आज आपण पाहणार आहोत ताज्या नारळाचा खरवस. खरवस म्हणलं की सगळ्यांनाच आवडतो, पण खरवसचं दूध सगळीकडे उपलब्ध असतं का हो? नसतं. मग आज आपण अगदी ताज्या नारळाच्या दुधापासून हा खरवस करणार आहोत. चव म्हणालात तर खरवससारखीच लागते, एकदम मऊसूत असा आपला हा खरवस होतो. बघू शकता तुम्हाला इथे आता बघूनच समजत असेल किती मऊ लुसलुशीत असा आपला हा खरवस झालेला आहे. चला तर मग हा ओल्या नारळाचा खरवस कसा करायचा ते पाहूयात. ओला नारळाचा खरवस करण्यासाठी आपल्याला ओला नारळ, तर इथं मी एक नारळ फोडून घेतला आहे आणि मग इथे विळतीवरती अशा प्रकारे खवून घेत आहे. तुम्ही नारळ हा फोडून त्याच्या पाठीमागचा जो ब्राऊन भाग असतो तो चाकूनी काढून मग त्याच्या बारीक फोडी करून मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मला तरी ही पद्धत आपली सोपी वाटते. बघा, एक नारळ खवून घेतला. नारळ कसा खवून घ्यायचा बघा, पूर्ण शेवटपर्यंत ख खवायचा नाही, नाहीतर त्याच्या पाठीमागचा ब्राऊन भाग येतो आणि मग आपला ख खरवसचा जो कलर आहे तो पांढरा शुभ्र होणार नाही. बघू शकता इथे एका नारळाचं एवढं खोबरं झालं आहे, पांढरं शुभ्र असं, जरासुद्धा ह्याच्यामध्ये ब्राऊन भाग नाही आहे. आता जे आपल्या खोबऱ्याच्या वाट्या आहेत त्यांना थोडंसं खोबरं आहे का नाही ते खोबरं फेकून द्यायचं नाही, ते तुम्ही चटणीसाठी वापरू शकता. आता आपण खवून घेतलेलं जे खोबरं आहे ना ते मोजून घेऊयात, म्हणजेच का नाही आपल्याला पाण्याचा अंदाज लागेल आणि आपल्याला त्याच प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणून हे खवलेलं खोबरं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता इथे एक कप भरलेलं आहे. आता आपण हे खोबरं का नाही डायरेक्ट मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालूयात, म्हणजे जास्त भांड्याचा पसारा नको. तर बघा, खवलेलं खोबरं इथं एक कप मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आणि बाकीचं होतं ते सुद्धा मोजून घातलेलं आहे. साधारण पावणे दोन कप इतकं आपलं हे ओलं खोबरं भरलेलं आहे. तर आता पावणे दोन कप आपलं इथं ओलं खोबरं भरलं का नाही त्याच्यासाठी दोन कप आपण पाणी वापरणार आहोत. पण सुरुवातीला आपल्याला इथं एकच कप पाणी वापरायचं आहे आणि पुढे तुम्हाला सांगणारच आहे एक कप पाणी केव्हा वापरायचं. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि इथं आपण नारळाचं दूध काढत आहोत. तर बघू शकता छान असं नारळाचं दूध झालं आहे, पण आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे एक बाऊल घेतला, त्याच्यावरती मी चाळण ठेवत आहे आणि अशा प्रकारे गाळून घेत आहे. तुम्ही एखादा पांढरा रुमाल किंवा पांढरा कॉटनचा कपडा घेतलात ना तरीसुद्धा चालेल आणि अशा प्रकारे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथं बघा, दाबून दाबून मी ह्या खोबऱ्यामधलं जेवढं दूध आहे का नाही तेवढं इथे काढून घेत आहे. आता आपलं इथं पूर्णपणे खोबऱ्यातलं हे दूध निघालेलं नाही आहे. मग काय करायचं, आपलं हे खोबरं आहे का नाही पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. आणि आता आपण अगोदर एक कप पाणी वापरलेलं होतं, तर आता आपण पुन्हा ह्याच्यामध्ये एक कप पाणी वापरणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये आणखीन बरंच असं हे नारळाचं दूध आहे. पूर्णपणे निघण्यासाठी इथं मी आणखीन एक कप पाणी घातलेलं आहे. आणखीन एकदा आपण मिक्सरला छान असं बारीक करणार आहोत, म्हणजे आपलं दूधसुद्धा ह्याच्यातनं बरंच असं निघेल.
पुन्हा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून छान असं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं हे गाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पांढरं शुभ्र असं आपलं हे नारळाचं दूध निघतं. मग ह्या नारळाच्या दुधाचाच आज आपण खरवस करणार आहोत. चवीला अतिशय मस्त पौष्टिक असा आपला हा खरवस होतो. तसं बघायला गेलं तर ह्या खरवसच्या ज्या वड्या करणार आहोत त्याच्यासाठी वेगळंच असं कोवळं दूध असतं, त्याच्यापासून ह्या खरवस वड्या केल्या जातात किंवा त्याला चीकसुद्धा म्हणतात. पण ते सर्वत्र उपलब्ध नसतो. पण तुम्ही जर अशा पद्धतीने जर केलात तर तुम्हाला जवळजवळ खरवसचीच टेस्ट येणार आणि मस्त तुम्ही ह्याचा आनंद घेणार. तर बघा इथं आपलं हे नारळाचं दूध तयार झालेलं आहे. बघू शकता पांढरं शुभ्र झालं, म्हणून ब्राऊन भाग घ्यायचा नाही, म्हणजे आपलं दूध हे असं पांढरं शुभ्र होतं. आता हे नारळाचं जेवढं दूध आहे ना त्याच्यातलं थोडंसं दूध आपण एक पळीवर इतकं बाजूला काढून ठेवणार आहोत. आता हे कशासाठी ते तुम्हाला पुढे सांगेलच. आता हे वाटीमध्ये दूध काढलेलं बाजूला ठेवूयात आणि आपलं हे बाऊलमधलं जेवढं दूध आहे ह्याचं आपण खरवस करणार आहोत. तर चला आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू केलेला आहे, इथे पॅन ठेवलेला आहे आणि जे आपण नारळाचं दूध काढलं का नाही ते आपल्याला हे दूध पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. तर शेवटी बघा थोडंसं लालसर असं आहे तर ते मी घालणार नाही, आपण बाजूला काढूयात. आता या दुधामध्ये आपल्याला साखर वापरायची आहे. तर इथं मी अर्धा कप इतकी साखर वापरलेली आहे, कारण नारळाला स्वतःचा अगोदर गोडवापणा असतो म्हणून इथं साखरेचं प्रमाण मी क कमी वापरलेलं आहे आणि इतकं साखरेचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. आता इथे मी साखर वापरले, तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, पण इथे नारळाच्या दुधाचा खरवस करत असल्यामुळे ना तो पांढरा शुभ्र होण्यासाठी इथे मी गूळ वापरलेला नाही आहे, साखर वापरले. आता साखर आपल्याला पूर्णपणे ह्या दुधामध्ये विरघळून घ्यायचे आणि बघू शकता दुधाला ह्या छान अशी उकळी येऊ द्यायची. दुधाला इथं उकळी आली की गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आणि बघा आपण एका वाटीमध्ये हे दूध बाजूला काढलं होतं का नाही त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप इतकं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. पावणे दोन कप इतकं आपलं नारळाचं खोबरं होतं का नाही त्याच्यासाठी पाव कप इतकंच कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घालायचा नाही. आता बघा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होतात म्हणून आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर बघा छान असं मिक्स झाल्यानंतर ह्यांची एक पेस्ट झालेली आहे, म्हणजे कुठे गाठी गुठळ्या झालेल्या नाहीत. बघा स्मूथ असं हे आपलं झालेलं आहे. आता गॅसकडे वळूयात. गॅस मात्र आपल्याला स्लोच ठेवायचा आहे आणि थोडं थोडं हे आपलं कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम घालायचं नाही, नाहीतर गाठी होतात, त्याच्यामुळे थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता जसं आपण मिक्स करू का नाही तस तसं ह्याला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता इथे. ही प्रोसेस करत असताना आपल्याला गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे आणि छान असं फटाफट मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या जरासुद्धा होता कामा नये. बघा इथे एकदम घट्टसर असं झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, पण ह्याच्यामध्ये कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीत.
ह्याच्यामध्ये फ्लेवर छान येण्यासाठी थोडीशी फ्रेश अशी मी वेलची पूड घातलेली आहे, एक पाव चमच इतकी, आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये केशर घालू शकता, पण केशरमुळे थोडासा येलो कलर येईल म्हणून इथं मी केशर घातलेला नाही. बघू शकता आता हे तयार झालं कसं समजायचं, तर चमच्यामध्ये घ्यायचं, चमचा आपला असा उभा धरायचा तर छान असं ह्याची एक तार बनली जाते. मग समजायचं हे छान असं तयार झालं. मग गॅस बंद करून घ्यायचा. आता तुम्हाला खरवसच्या वड्या ज्याच्यामध्ये पाडायच्या आहेत, म्हणजे ताटामध्ये एखादा चहाचा टोप घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं माझ्याकडे तर केक टीन चौकोनी आकाराचा होता, मग त्याला इथे तूप लावून घेतलेलं आहे आणि तूपच लावून घ्यायचं, तेल वगैरे लावायचं नाही. मग आता आपण जे केलेलं बॅटर होतं का नाही त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता पांढरा शुभ्र असा आपला हा खरवस होणार आहे, कलर कुठेही बदललेला नाही आहे. आता गरम गरम असतानाच हे प्रोसेस आपल्याला करायचं आहे. जर थंड झालं तर हे घट्ट होतं, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. सगळीकडे छान असं हे पसरून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडंसं ना टॅप करून घेऊयात, म्हणजे ना आपल्या खरवसच्या वड्या ह्या एकसारख्या होतील. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा केक टीन असाच ठेवायचा आहे साधारण एक दहा मिनटं बाहेरच, कारण खूप गरम आहे. गरम वस्तू कुठलीही फ्रीजमध्ये ठेवायची नाही. एक दहा मिनटं झालं की अर्धा तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे छान असा हा सेट होतो आणि ह्याच्या वड्या मस्त अशा होतात. तर बघा अर्धा तास इथं फ्रीजरमध्ये ठेवला होता आणि अर्धा तासानंतर आता बाहेर काढलेला आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, ह्याच्या ज्या कड्या आहेत का नाही त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे केक टीनमधनं सहज असं हे बाहेर निघलं जातं. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर खाली एखादं तुम्ही ताट घेऊ शकता किंवा असं चॉपर घेऊ शकता आणि बघा सहजपणे ह्याच्यातनं खरवस बाहेर निघला जातो. बघू शकता कुठेही तो चिटकून बसत नाही. अगदी पांढरा शुभ्र असा आपला हा खरवस झाला आहे. नारळाच्या दुधापासून आपण हा खरवस केलेला आहे आणि वड्यासुद्धा अगदी छान अशा ह्याच्या होत आहेत. खरंच तुम्ही एकदा तरी ह्या नारळाच्या दुधाच्या खरवसच्या वड्या करून बघा, खूप छान चवीला लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ह्या खरवसच्या वड्या आवडतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघू शकता इथे मी तुम्हाला एक एक वडी ह्याची काढून दाखवत आहे. बघा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तोंडात टाकताच हा विरघळणारा असा आपला खरवस झालेला आहे. ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, कोणीही सहजपणे करू शकेल. तरी बघा आपल्याकडे सणवार असतात, नारळ फुटले जातात, मग आपल्याला समजत नाही त्या नारळाचं काय करू. मग त्या ओल्या नारळाच्या खोबऱ्यापासून तुम्ही दूध काढून अशा पांढऱ्या शुभ्र खरवसच्या वड्या करू शकता. ते दूध वापरून झाल्यानंतर खोबरं जे आपलं असतं त्याच्यापासून तुम्ही चटणीसुद्धा करू शकता, म्हणजे आपल्या ह्यातलं वायासुद्धा काहीच जात नाही. आता तुम्हाला इथे बघूनच समजले असतील ह्या वड्या कशा झालेल्या आहेत. खरंच तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमच्या खरवसच्या वड्या कशा झाल्यात.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आपण ओल्या नारळाच्या दुधापासून ह्या खरवसच्या वड्या केल्या, पण तुम्ही ह्याला काय म्हणू शकता, खरवसच्या वड्या किंवा पुडिंग, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.